नमस्कार मित्रांनो, टोयोटा इनोवा क्रिस्टा आहे 2.4 G model, MH 12, Pune पासिंगमध्ये. आपण पाहू शकता, एकदम सुपर टाईट कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. 2019 ending, single owner, manual transmission, diesel engine. गाडीचं किलोमीटर झालेलं 1,27,000. आपण पाहू शकता, गाडीचे टायर कंडिशन आपण पाहू शकता. चारही टायर गाडीमध्ये न्यू ब्रँड दिलेले आहेत, तसेच अलॉय व्हील दिलेले आहेत. इंटेरियर कंडिशन आपण पाहू शकता, एकदम क्लीन कंडिशनमध्ये इंटेरियर मित्रांनो. गाडीमध्ये steering control, air bag, AC, company music system मिळून जाईल. बॅक साईड आपण पाहू शकता. 2019 ending, single owner, insurance valid. गाडीचं किलोमीटर झालेलं आहे 1,27,000. गाडीची किंमत आपण सांगतोय 18,85,000 रुपये. त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. लोन सुविधा उपलब्ध आहे, तसेच एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे मित्रांनो.